तुम्हाला किंवा तुमच्या परिचितांना कोणाला सोरायसिस हा त्वचा विकार आहे का? डोक्यातल्या केसांमध्ये कोंडा झालेला आहे का किंवा त्या कोंड्यातल्या खपल्या येत आहेत का? त्याचप्रमाणे त्वचा ही खूप कोरडी झालेली आहे का? त्वचा ही खूप काळपट, पांढरट, लालसर होऊन त्याला खूप प्रमाणात खाज येत आहे का? तळपायांना, तळ हातांना किंवा टाचेंना भेगा पडून रक्त येत आहे का? तर हे सर्व लक्षणं तुम्हाला सोरायसिस ह्या त्वचा विकारामध्ये दिसतील. नमस्कार, मी Vaidya Pramod Palve. आज आपण जाणून घेणार आहे सोरायसिस ह्या त्वचा विकाराबद्दल. तर सोरायसिस आणि आयुर्वेद याच्यामध्ये त्याचं वर्णन असं सांगितलेलं आहे, कुष्ठ म्हणून याचा उल्लेख केलेला आहे. कुष्ठ म्हणजे लेप्रसी नाही, तर कुष्ठ म्हणजे एक त्वचा विकारामध्ये त्याचं वर्णन आहे. तर कुष्ठाची व्याख्या जर आपण बघितली तर कृष्णती वपू, कृष्णती म्हणजे जे शरीर आपलं कुजतं त्याला आपण त्वचा आहे जी कुजती आहे त्याच्यामध्ये दाह होणं, पाक होणं, हे जे लक्षणं असतात त्याच्यामध्ये त्याला कुष्ठ म्हणले जातं. आयुर्वेदामध्ये सोरायसिसचा उल्लेख जर बघितला तर याच्यामध्ये सिद्धकुष्ठ किंवा औदुंबर कुष्ठ अशा प्रकारे मध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. तर ह्या सोरायसिसच्या आजारामध्ये आपण जर लक्षणं बघितले तर साधारणतः डोक्यामध्ये भरपूर प्रमाणात कोंडा होतो आणि ते त्याच्यामध्ये खपल्या पडतात. त्याच पद्धतीने त्वचा खूप कोरडी होती, त्वचेवर भरपूर प्रमाणात काळपट, पांढरट, लालसर असे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात खाज उत्पन्न होते. त्याचप्रमाणे आपल्याला तळ हातामध्ये, तळ पायामध्ये किंवा टाचांमध्ये भेगा येऊन त्याच्यामध्ये रक्त बाहेर येताना आपल्याला दिसतं. त्याचप्रमाणे जाडसर त्वचा होऊन त्याच्यातून कोंडा बाहेर निघताना आपल्याला दिसतं. तर ह्या पद्धतीने आपल्याला सर्व लक्षणांचा विचार केला जाऊ शकतो. तुम्ही वारंवार जर ह्या सोरायसिससाठी उपचार घेत आहात आणि तो आजार कायमचा बरा होत नसेल तर निश्चितच तुम्हाला आयुर्वेद चिकित्सा ही एक फलदायी ठरताना दिसते. आयुर्वेदामध्ये भरपूर प्रमाणात शुद्धी करून, पंचकर्म करून हे आजार कायमचा नाहीसा केला जातो. तर निश्चितच तुम्हाला जर सोरायसिस हा त्वचा विकार असेल आणि वारंवार तुम्ही औषध घेऊन थकला असाल आणि आजार जर बरं होत नसेल तर तुम्ही आपल्या जवळच्या वैद्यांकडे जाऊन तुमची नाडी परीक्षण करून, प्रकृती परीक्षण करून, तुमचे असलेले त्याच्यातले कारणं बघून ह्या आजारांना तुम्ही कायमचं बरं होताना आयुर्वेदाच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. सोरायसिस ह्या त्वचा विकारामध्ये आपण कारणांचा जर विचार बघितला तर आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे, कोणताही त्वचा विकार ही शक्यतो उष्णतेमुळे होतो. आपल्या शरीरामध्ये जो ज्वर आलेला असेल, जो ताप आलेला असेल तर तो ताप दाबवल्यानंतर जे शरीरामध्ये उष्णता आतमध्येच कोंडून राहते, शरीरातून उष्णता बाहेर पडण्याच्या माध्यमातून ती त्वचावर ते येतं. थोडक्यात असं सांगितलेलं आहे, ताप बरा होताना आयुर्वेदामध्ये असं सांगितलं शिरोकंडू हे लक्षण सांगितलेलं आहे. म्हणजे शरीरामध्ये कोंडा बाहेर निघून ताप थांबताना दिसतो. पण आपण आधुनिक पद्धतीने जर औषधे घेतले तर त्याच्यामध्ये ताप हा दाबला जातो, त्याच्यामुळे शरीरातली उष्णता तशी शरीरामध्ये राहते. आणि अजून जर बघितलं तर शरीरामधली जे दोष आहेत, जसं आपण म्हणूया वात, पित्त, कफ, हे तिन्ही दोषांचा प्रकोप होतो. त्यामध्ये शक्यतो पित्त प्रकोपित जास्त होताना दिसतं, म्हणजे शरीरातली उष्णता खूप प्रमाणात वाढते, अंगाला दाही, तळपायांची आग होणे, डोळ्यांची आग होणे हे लक्षण आपल्याला दिसतं. त्याच पद्धतीने जर आपण कारण बघितले, अति प्रमाणात मीठ खाणं, खूप प्रमाणात लोकांना सवय असते वरून मीठ खाण्याची, तर तो एक कारण आहे महत्वाचं. त्याच पद्धतीने विरुद्ध आहार, विरुद्ध आहार म्हणजे एक गरम गोष्ट आणि एक गार गोष्ट एकत्र करून आपण जेव्हा खातो, उदाहरण जर म्हणायचं म्हटलं की खूप मांसाहार आपण केला, त्याच्यावर जर आपण थंड आईस्क्रीम किंवा दूध घेतलं, ह्या पद्धतीने आपण विरुद्ध आहार केला. याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, जसं दूध फळ एकत्र खाणं, दूध भात एकत्र खाणं किंवा चहा पिणं, त्याच्यावर गार पाणी पिणं, या पद्धतीने आपण जर विरुद्ध आहार केला तर त्वचा विकार उत्पन्न होताना आपल्याला दिसतात. त्याच पद्धती अनुवंशिकता हा एक आजार आहे. आपल्या आई वडिलांना असेल किंवा आजोबांना असेल, हा आजार जर अनुवंशिकता असेल पुरुषांमध्ये तर आपल्याला पण ते होताना दिसतं. त्याचप्रमाणे अतिप्रमाणात मासे खाणं, भरपूर प्रमाणात असं दिसतं की जर कोकणपट्टी असेल, थंड असेल तर तिथं मासे चालतात, पण उष्णकटिबंधामध्ये जसं महाराष्ट्राच्या ठिकाणी जर आपण अतिप्रमाणात मासे खाल्ले तर ह्यामध्ये सोरायसिस हा त्वचा विकार आपल्याला होताना दिसतो. त्याचप्रमाणे आपली जी दिनचर्या आहे, दिनचर्यामध्ये जर रात्रीचं जागरण असेल, दिवसा झोपणं असेल किंवा अवेळी जेवण असेल, खूप प्रमाणात चहाचं सेवन असेल, बाहेरचं जंक फूड, फास्ट फूड, तिखट, खारट, आंबट गोष्टी अतिप्रमाणात जर आपण सेवन करत असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला सोरायसिसचे कारण आपल्याला होताना दिसतील. त्याचप्रमाणे सोरायसिस ह्या आजारामध्ये आपल्याला मानसिक कारण पण सापडतात. जसं खूप स्ट्रेस असेल, खूप एन्झायटी असेल, खूप टेन्शन असेल, खूप डिप्रेशन असेल, ह्या पद्धतीने मनावर पण जर त्याचा भाव झाला तर मनाचा आणि त्वचेचा संबंध आयुर्वेदाने खूप एकत्र वर्णन केलेला आहे. त्याचप्रमाणे त्वचा विकारामध्ये मानसिक कारण पण खूप महत्वाचे आपल्याला दिसतील. सोरायसिस या आजारामध्ये आपण जर चिकित्सा किंवा ट्रीटमेंट भाग बघितला तर आपल्याला अभ्यंतर चिकित्सा, बाह्य चिकित्सा व पंचकर्मातली शोधन चिकित्सा ह्या पद्धतीने आपल्याला विचार करावा लागतो. तर बाह्य चिकित्सेमध्ये आपण अगदांचा लेप देतो, म्हणजे औषधीयुक्त लेप असतील आपल्याला अंगाला लावायला असतील की औषधीयुक्त सिद्ध तेल असतील जे आपण अंगाला लावतो, शरीरातला जो कोरडेपणा आपल्याला कमी करण्यासाठी आपण त्या लेपांचा किंवा तेलांचा वापर केला जातो. औषधं मुळीच्या पाण्यामध्ये देऊन आपल्याला तो शरीरातला कोरडेपणा, रुक्षता आपल्याला कमी करता येऊ शकेल. त्याच पद्धतीने आपल्याला अभ्यंतर चिकित्सा, अभ्यंतर चिकित्सेमध्ये आपण पोटातून औषध घेण्यासाठी जो काय औषधं असतील त्या पद्धतीने आपण औषधं दिली जाते. त्या औषधांचा विचार करताना आपल्याला जे ताप कमी केलेला आहे औषधांनी म्हणा, आधुनिक औषधांच्या अतिरिक्त स्टेरॉइडचा वापर असेल की त्याचा जी उष्णता वाढलेली आहे त्या उष्णतेचा कमी करण्यासाठी आपल्याला अभ्यंतर चिकित्सा म्हणजे पोटातून उष्ण जी काय वाढलेली आहे उष्णता शरीरातली तर ते कमी करण्यासाठी थंड औषधांचा आपण विचार केला जातो असतो. त्याच पद्धतीने आपल्याला पंचकर्म चिकित्सा म्हणजे शोधन चिकित्सा, पंचकर्म चिकित्सा ही हातखंड आहे आयुर्वेदाचा की ज्याच्यानी आतली शरीरातली उष्णता असेल किंवा जे आतले ट्रॅफिक जॅम झाला असेल शरीरामधला, जो काही मलाचा असेल किंवा घाम येत नाहीये किंवा मूत्रप्रवृत्ती होत नाहीये, तर ह्या पद्धतीने आपल्याला पंचकर्म केल्यानंतर शरीरातली जी रक्तातली उष्णता वाढलेली आहे तिला बाहेर काढण्याच्या पद्धतीने पंचकर्माचा विचार केला जाईल. त्या पंचकर्मामध्ये आपल्याला वमन पंचकर्म चिकित्सा असेल, त्याच्यानंतर विरेचन पंचकर्म चिकित्सा असेल, त्याच पद्धतीने रक्तमोक्षण असेल. वारंवार आपल्याला दर महिन्याला दीड दोन महिन्याला आपल्याला अशुद्ध रक्त आपल्याला सिरेवाटे काढता येऊ शकेल. त्याच पद्धतीने बस्ती चिकित्सा, बस्ती चिकित्सा ही एक खूप ताकद आहे आयुर्वेदाची, जे सोरायसिसच्या ह्या आजारामध्ये आपल्याला कमी होताना दिसेल. तर बस्ती चिकित्सेमध्ये मुस्तादी यापन नावाचा जो बस्ती आहे त्याच्यामध्ये आपल्याला लांबपर्यंत लॉंग टर्म पर्यंत आपण जर यापन बस्ती घेतला तर निश्चितच आपल्याला त्वचा विकारातून आपल्याला मुक्ती भेटताना दिसते. सोरायसिस ह्या विकारामध्ये आपण पथ्य पथ्य बघूया. पथ्य म्हणजे काय की जे चांगल्या गोष्टी आहेत सोरायसिस ह्या आजारासाठी, आणि जे अपथ्य म्हणजे जे गोष्टी आपल्याला वाईट आहेत, जे करू नये अशा गोष्टी. तर पथ्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की सोरायसिस ह्या आजारामध्ये आपल्या शरीरातली उष्णता खूप वाढली जाते, त्याचप्रमाणे कोरडेपणा खूप वाढला जातो, शरीर त्वचामध्ये हे खूप कोरडेपणा असतो. त्यामुळे आपल्याला अभ्यंतर चिकित्सा, अभ्यंतर जे आहार असतील त्याच्यामध्ये आपल्याला दुधाचा वापर, तुपाचा वापर, ज्यांचा कोठा जड आहे, ज्यांचा कोठा खूप कडक आहे, पोट साफ होत नाही दोन दोन दिवस तीन तीन दिवस, तर अशा लोकांमध्ये एरंड तेलाचा वापर आपण प्रामुख्याने केला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे अपथ्यामध्ये जर विचार केला आपण तर उष्ण गोष्टी, उष्ण गोष्टी म्हणजे ज्या गरम आहे, जंक फूड सारखे पदार्थ असतील किंवा हिरवी मिरची असेल, मासे असतील, मासे खूप गरम आहेत, माशांचा वापर अतिरेक कधीच करू नये. त्याच पद्धतीने मीठ असेल आहारामध्ये घेतात, आळणी नसताना पण वरून मीठ हे आहारामध्ये घेतलं जातं, तर अशा मिठाचा वापर आपण कमी करून हवे तर आपल्याला सेंधव मिठाचा वापर आपल्याला करता येऊ शकेल. तर ह्या पद्धतीने दही असेल, मासे असतील, नॉनव्हेज असतील, बाहेरचे जंक फूड असतील, बेकरी पदार्थ असतील, मैदायुक्त जड पदार्थ असतील, ह्या पद्धतीचा आपण अपथ्य करू नये. ह्या पद्धतीने जर आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून सोरायसिस ह्या आजाराचा विचार केला तर निश्चितच आपल्याला उपशय होताना दिसेल. धन्यवाद.